म्हणून आज या सकाळी सत्रामध्ये एक भजन एक भजन हे जरा छोटंसं भजन घेऊया.
हॅलो हॅलो
सर उभे राहा, उभे राहा.
हा बाबाजी, भजनाआधी जरा थोडंसं व्यक्त करावं वाटतंय.
हां,
काल जी काही मंदिर प्रदक्षिणा वगैरे सर्व संपन्न झाली, त्यात जे जे मनाला स्पर्शून गेलं ते इथं सांगावंसं वाटतंय. त्या गोष्टी अशा आहेत की प्रदक्षिणा सुरू असताना श्रीनिवास स्वामी महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागे जी मोकळी जागा आपल्याला भेटली, तिथून मंदिराच्या कळसाचं डोळा भरून दर्शन घेता आलं. प्रदक्षिणा करताना जिथं आपण बसलो होतो तिथं काही वेळात कारंजे सुरू झाले आणि जसे ते कारंजे सुरू झाले त्यावेळेस आमच्या सगळ्यांच्या अंतर्मनात सुद्धा ब्रह्मानंदाचे कारंजे आकाशात उडाले. तदनंतर महाराजांच्या पालखी मार्गावर गजराजाचे डौलत डौलत आगमन झाले आणि नंतर जेव्हा साक्षात श्रीनिवास महाराजांची पालखी आली तेव्हा आम्ही सर्व तर ब्रह्मानंदात बुडून गेलो. आपले शब्द प्रवचनातील त्या दिवशीचे आठवले, देवा तुझ्या फक्त कळशाचं दर्शन करू, बाकी तुला काय तुझी इच्छा त्याप्रमाणे तू कर. मग यावर श्रीनिवास महाराजांनी सुद्धा कदाचित आपल्याला हेच सांगितले असेल की बाबाजी, प्रदक्षिणा मार्गावर आपल्याला जिथं हवं तिथं आपण विराजमान व्हा, गर्भगृह सोडून आम्ही आपल्या भेटीसाठी येऊ. तो प्रसंग पाहून आमच्या डोळ्यांमध्ये बाबाजी आनंद अश्रू तरळले. संत हे देवाचं लाडकं मूल असतं हे महाराज रामानंद महाराजांनी सांगितलं, ही खूण आम्हाला पटली. मला तर असं झालं की इथं माझा साजबाज असता तर मी आधी नाचलो असतो आणि नंतर गायलं असतं की किती किती आनंद रे आनंद रे सांगू सद्गुरू राया. मात्र खाली कडक सुरक्षा व्यवस्थेमुळं ही साजबाज सामुग्री काही नेता आली नाही. त्या कडक सुरक्षेचा मला अभिमान सुद्धा वाटला. कदाचित अशीच कडक सुरक्षा आमच्या काश्मीरात असती तर पुलवामा टळलं असतं, पहलगाम टळलं असतं. मात्र असो, जशी देवाची इच्छा. तदनंतर प्रदक्षिणा मार्गावर गजराजाने आपल्याला केलेलं अभिवादन बघून आम्ही आनंदून गेलो, आम्ही ब्रह्मानंदात बुडालो. हा एकंदर सोहळा जो काल आम्ही अनुभवला त्यासाठी एकदा बाबाजींचं जरा जोरदार टाळ्या वाजून आम्ही अभिनंदन करू. भविष्यात अनेकदा तिरुपतीला येणं होईल नाही होईल देवाची इच्छा, मात्र कालचा जो आनंद आहे तो या शब्दांच्याही पलीकडचा आहे. जय बाबाजी, जय बालाजी.
ग गजर गजराज हत्ती. आणि म्हणता ना, जे न देखे रवी ते देखे रामेश्वर.
वा, आपला आशीर्वाद आहे.
असं.